मिठबाव गावाची बाजारपेठ. आज बाजार आहे, आठवडी बाजार. मिठबावची बाजारपेठ आणि मिठबाव एरियामधून ट्रॅव्हल करत आहोत. हा, मिठबावची खाडी दिसणार आता थोड्या वेळाने. ओके. ही आहे मिठबावची खाडी. मिठबावची खाडी बघत आहोत. मिठबावच्या पुलावरून मी तुम्हाला मिठबावच्या खाडीचा व्ह्यू दाखवत आहे. दोन्ही साईडला आपल्याला मॅनग्रोव्ज दिसत आहेत, म्हणजे ही जी झाडं जी आहेत, जी इथे पाण्याच्या वॉटरच्या बाजूला जे आहेत त्यांना मॅनग्रोव्ज म्हणतात इंग्लिशमध्ये. तर ते मॅनग्रोव्ज आहेत तिथे. तर इथून मी आता कॅमेरा टिल्ट करतो आहे, तर ब्रिजचा भाग दिसत आहे आपल्याला. आणि आता ऑपोजिट साईडला सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे व्ह्यू. हा पहा दुसऱ्या साईडचा व्ह्यू. अगदी भरपूर शांतता आहे इथे, फक्त थोडा वारा आहे, वाऱ्याचा आवाज ऐकू येत आहे. बरं वाटतंय, नेचर सगळीकडे, ग्रीनरी, निसर्ग, पाणी. आता एक जस्ट रिक्षा गेली माझ्या मागून. दूरवर तिकडे नारळाची झाडे दिसत आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक बटनवर क्लिक करा, फ्रेंड्स अँड कॉन्टॅक्टसोबत व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला.
हिंदळे गाव, हिंदळे गाव. हिंदळे गाव.